तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा, रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून. तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर. अरे मोठ्या दिलाने तुम्ही कबूल करायला पाहिजे होतं. 4 वेळा आमदार होऊन निवडून आलेले आहेत, बरचसं सारखं नेतृत्व आहे. घरात 1 रुपया ठेवला नाही लोकसभेला यांनी, या माणसानी. त्या वहिनीला विचारा माझ्यासमोर, 1 रुपया घरात ठेवला, जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काय मदत करताय त्या छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या पांगड त्या ह्याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं, तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो उभा, मी पाहिली, बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागले आम्ही भरत शेठची, त्या दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. कारण भरत शेठ हे सोज्वल नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय, अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उदयास आलेलं नेतृत्व आहे, गोरगरिबांचं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे ना. अशा नेतृत्वावर आपण बोलता. रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलंय. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. कायदा आम्हालाही समजतो, आम्हालाही बरंच काही करता येतं. तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, जाहीरपणे त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला, पण काय फरक पडला? कर्जतच्या जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी फडकवला. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी भरत शेठ यांचा जन्मदिनाचं औचित्य साधून जे नेतृत्व आम्ही मानलं, आदरणीय शिंदे साहेब, या महाराष्ट्राला दिलेली एक ऐतिहासिक कलाटणी आपण साऱ्यांनी त्या
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.